आज भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडी पुणे शहराच्या वतीने नवनियुक्त पुणे विभाग शिक्षण उपसंचालक डॉ.गणपत मोरे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सह शिक्षण संचालक सह परिहार मॅडम उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे शिक्षक आघाडी प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रशम कोल्हे तर शहर अध्यक्ष प्राध्यापक मोरे सर हेही उपस्थित होते. यावेळी Ashok Munot sir, Rajesh Rajge sir, Cheriyal sir, Sushil Waruskar sir, Bhau Jagdane sir, तर बार्शी येथील वाघमोडे सर, महिला शिक्षिका योगिता शेळके मॅडम आणि शहरातील इतर पदाधिकारी उपस्थित. यावेळी सन्मानाला उत्तर देताना डॉक्टर मोरे यांनी सांगितले की भाजपा शिक्षक आघाडीच्या वतीने जे काही प्रश्न असतील त्याला योग्य निर्णय दिला जाईल. झिरो पेंडसी या पद्धतीने काम करण्यात येईल. आमच्या कर्मचाऱ्याकडून कोणतेही काम राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल व लवकरच सहविचार सभाही घेतली जाईल, असेही यावेळी ते बोलले.